नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. आज मे महिन्यातील पहिला शनिवार, स्वरचित गझल सादर करण्याचा हा दिवस. प्राविण्य परिवाराचे आदरणीय gajhalguru श्री प्रवीण सर पुजारी आणि तंत्रज्ञ प्रणव बनसोडे आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह वंदन करून मी माझी एक स्वरचित गझल सादर करते. गझल आहे केकिरो या वृत्तातील आणि गझलेचे शीर्षक आहे विनंती. चरणी विनंती करते प्रभू रे, चरणी विनंती करते प्रभू रे, वरदान देना स्मरते प्रभू रे, वरदान देना स्मरते प्रभू रे. क्षण आज आले सुख जे मिळाले, क्षण आज आले सुख जे मिळाले, बघ खूप आले भरते प्रभू रे, बघ खूप आले भरते प्रभू रे. सुख दे मनाला धन हे विनाशी, सुख दे मनाला धन हे विनाशी, मन शांत वाया हरते प्रभू रे, मन शांत वाया हरते प्रभू रे. भजनात येथे रमते हरी रे, भजनात येथे रमते हरी रे, दुबळ्यास हाती धरते प्रभू रे, दुबळ्यास हाती धरते प्रभू रे. बघ भाग्य मोठे दिसते दयाळा, बघ भाग्य मोठे दिसते दयाळा, करदान माया उरते प्रभू रे, करदान माया उरते प्रभू रे. चरणी विनंती करते प्रभू रे, चरणी विनंती करते प्रभू रे, वरदान देना स्मरते प्रभू रे, वरदान देना स्मरते प्रभू रे. धन्यवाद.